शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो लागलेला आहे तो शक्तीचा तीन एच पीचा प्लांट या ठिकाणी लागलेला आहे. याच्यामध्ये तीन एच पी तीस मीटर हेडची मोटर विहिरीवर शेतकऱ्याची जी आहे त्या ठिकाणावर आपण कंपनीनं इन्स्टॉल केलेली आहे. आपण याच्यामध्ये जे आहे ते आज रोटोसोल, रोटोमॅग आणि झैदान श्री सावित्र या कंपनीचा आणि शक्ती कंपनीचं आपण कम्पेअर करणार आहे. कुठली जे एक मोटर आहे ती पाणी जास्त मारते आणि कुठली मोटर पाणी कमी मारते का पाणी दोन्ही मोटर सारख्याच मारतात, हे जे आहे त्याच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आपण फक्त म्हणजे असं समजू नका की कुठल्या कंपनीला आपण डावलतोय, कुठल्या कंपनीला कमी लेखतोय म्हणून आपण त्याचं जे आहे ते व्हिडिओ करतोय, अशा पद्धतीला भाग नाही. याच्यामध्ये फक्त आपल्याला एक समजाव, एक माहिती व्हावी यासाठीच आपण हा जो आहे तो व्हिडिओ या ठिकाणावर शूट करत आहे. दोन्ही पंप सेम टेक्नॉलॉजीचे आहेत. तीस मीटर हेड प पंप आहे आणि व्ही फोर तीन एच पीची मोटर त्यावर टाकलेली आहे. हालाकी आता याच्यामध्ये थोडंसं पॅनलमध्ये डिफरन्स येऊ शकतो. शक्तीचे पॅनल थोड्या वेगळ्या टेक्नॉलॉजीने या ठिकाणी बनलेले आहेत, कारण दोन्ही साईड याची पॉवर जनरेशन करण्याची क्षमता आहे. याच्यामध्ये जे बाक बॅक साईडने जी पॉली प्लेट लागलेली असते तर ती प्लेट त्या ठिकाणावर लागलेली नाही आहे. आणि मजबूतीच्या बाबतीत जे आहे ते रोटोसोल, रोटोमॅग या कंपनीच्या त्या ठिकाणावर प्लेट आहेत. ह्या प्लेट प्रीमियर एनर्जीच्या प्लेट आहेत आणि ज्या रोटोसोलचा आपण पंप पाहणार आहे त्याच्या ज्या प्लेट आहेत त्या एव्हीएन कंपनीच्या ज्या प्लेट आहेत ते त्यांनी लावलेल्या आहेत. आता याचं स्ट्रक्चर तर आपण सर्वांनीच बघितलेलं आहे. शक्तीचे जे स्ट्रक्चर आहे ते अशा पद्धतीत त्यांनी लावलेलं आहे. रोटोसोलचं सुद्धा आपण बघणार आहे स्ट्रक्चर करणार आहे. जवळजवळ नाहीत, आपण वेगवेगळ्या याच्यामध्ये तो पार्टमध्ये व्हिडिओ शूट करणार आहे. एकंदरीत हे स्ट्रक्चर जे आहे ते तीन याच्यामध्ये यांनी स्ट्रक्चर या ठिकाणावर उभं केलेलं आहे. कंट्रोलर आहे या ठिकाणी तीन एच पीचा कंट्रोलर दिलेला आहे. तर कंट्रोलरवर बघायचं झालं तर डाटा याच्यामध्ये <clears throat> हा कंट्रोलर हा A C D C controller आहे. याच्यामध्ये फ्रिक्वेन्सीची सेटिंग वगैरे करावं लागते. सेटिंग केल्याच्या नंतर याच्यावर ए सी पंप चालू शकतो, परंतु व्होल्टेज क्षमता कमी असल्यामुळे याच्यावर तीन एच पी प्लांटवर जे आहे तर A C D C A C pump चालणार आहे. आणि आता भरपूर कंपन्यांना काय केलेलं आहे की शेतकऱ्याची एकंदरीत आपण फसवणूक केली असंच म्हणणार आहे की A C D C controller देतो म्हणून शेतकऱ्यांकडून कंपन्याचं सिलेक्शन करून घेतलं आणि आता कोणत्याही प्रकारचं त्यांना A C D C material त्या ठिकाणी दिलेलं नाही. त्या सेपरेट भागावर आपण जो आहे तो एक एकदा व्हिडिओ आपण घेणारच आहे. आता याच्यामध्ये आपण बघूयात की हे ऑन केल्यानंतर हा पंप पाणी किती मारतो आणि त्याचसोबत जो आहे तो रोटोसोल रोटोमॅग कंपनीचा सुद्धा आपण जो आहे पंप आहे तो त्याचंसुद्धा आपण पाणी आपण पाहणार आहे कशा. आता इथं आपण मोटर चालू केलेली आहे. ही त्रेसष्ट एम एमची डिलिव्हरी आहे. या ठिकाणाहून हा शक्ती पंप जो आहे तो पाणी मारताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि जो आहे तो आपण आता सोबतच जो आहे तो रोटोसोलचा सुद्धा आपण याच्यासोबत कम्पेअर करणार आहे. दोन्ही पंपाचं कोणत्याचं पाणी तुम्हाला जास्त वाटतं, कोणत्याचं कमी वाटतं ते तुम्हीच आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता हे जे आहे ते तुमचं शक्ती पंपाचं पाणी आहे.
आता आपण पाहिला शक्तीचा पंप पाहिला, तीन एच पी तीस मीटर हेडचं पाणीसुद्धा बघितलं. हा जो आहे तो रोटोसोल, रोटोमॅक्स आणि झिदान श्री सावित्र या कंपनीचा जो आहे तो हा सोलर प्लांट आहे. दोन तीन कंपन्या याच कंपनीचं सेम मटेरियल या ठिकाणी देत आहेत. याच्या प्लेट ए डी एम कंपनीच्या ह्या प्लेट आहेत. पाचशे वॅटची एक प्लेट या ठिकाणी आहे, सहा प्लेट आहेत. तीन एच पी तीस मीटर हेडचा सेम पंप आहे. याचे रिव्ह्यूचे व्हिडिओसुद्धा आपण या अगोदरसुद्धा टाकले होते. आपण फक्त आता याच्यामध्ये काय आहे ते पाणी कशा पद्धतीत आहे ते कम्पेअर करणार आहोत. एकंदरीत शक्ती आणि याच्या स्ट्रक्चरमध्ये फरक आहे. हे स्ट्रक्चर जे आहे ते एकाच ठिकाणावर एकाच पोलवर यांनी सहा प्लेट उभ्या केलेल्या आहेत आणि शक्तीचं स्ट्रक्चर आहे ते वेगवेगळं जे आहे ते तीन त्याचे एक पॅनल त्या ठिकाणी पोल त्यांनी बनवलेले आहेत. दोन याच्यावर ते जे आहे ते स्ट्रक्चर त्यांनी उभं केलेले आहेत. आता एकंदरीत तुम्हाला कुठलं स्ट्रक्चर चांगलं वाटतं, शक्तीचं चांगलं वाटतं की हे असे स्ट्रक्चर चांगले वाटतं वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. याचा कंट्रोलर जो आहे तो डी सी कंट्रोलर आहे, एकशे वीस हर्ट्सवर चालणारी या ठिकाणी मोटर आहे आणि एम पी पी टी टेक्नॉलॉजीनं बनलेला जो आहे तो <clears throat> या कंपनीचा जो आहे तो कंट्रोलर यांनी या ठिकाणी दिलेला आहे. रोटोसोल कंपनी मोटर आणि कंट्रोलर या ठिकाणावर मॅन्युफॅक्चर करते आणि त्याच जे आहे ते कंपनीचं मटेरियल त्यांनी तिथे दिलेलं आहे. आता शक्ती कंपनीचं बघायचं झालं तर शक्ती कंपनी प्रीमियर एनर्जीच्या प्लेट आपल्याला वापरताना त्या ठिकाणी पाहायला मिळाली होती आणि प्रीमियर एनर्जीच्या प्लेट त्यांनी तिथे लावल्या होत्या. या ठिकाणी आता स्ट्रक्चर तर बघायची गरजच नाही, आपण संपूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते वेळोवेळी त्याचं बघतच आलो. फक्त आता आपण डायरेक्ट कंट्रोलर या ठिकाणाहून ऑन करून जे आहे ते पाणी आपण जे आहे आता शक्तीचं आणि हे दोन्ही पाणी आपण पाहणार आहोत. आता ही मोटर या ठिकाणाहून आपण जे आहे ते ऑन केले. हे रोटोसोलचा पंप आहे, solar pump with controller, M P P T टेक्नॉलॉजीनं जो आहे तो लावलेला कंट्रोलर आहे. आणि या ठिकाणी आता जे आहे ते आपण रोटोसोलची मोटर जी आहे ते ऑन केली आहे. विहिरीमध्ये पंप आहे. एकंदरीत आता हे पाणी बघू शकता, हा जो आहे तो शक्तीचा पंप होता आणि हा पहिले बघितलेला, आणि हा जो आहे तो रोटोसोल या कंपनीचा पंप या ठिकाणी लागलेला आहे. तो तीस मीटर तीन एच पी हेडचा पंप आहे. एकंदरीत बघायचं झालं तर पाणी सेमच मारतात. आता या पंपाचं, हा माझ्या शेतामध्ये बसलेला पंप आहे. हा पंप जो आहे तो माझ्या शेतामध्ये बसलेला आहे. याचं पाणी मी स्वतः शंभर छडीवर पाणी नेलेलं आहे. रोटोसोलचं पाणी शंभर छडीवर आम्ही व्यवस्थितरित्या त्या ठिकाणावर सुद्धा हा पंप पाणी मारतो. आपल्याला कुठल्याही कंपनीला डावलायचं, कुठल्याही कंपनीला प्रमोशन प्रमोट करायचं नाही. आता बऱ्याचशा जणांच्या माध्यमातून आमचा म्हणणं आलं होतं की तुम्ही शक्तीचा प्रसार करता, शक्तीचा प्र प्रमोशन करता. दादा, आम्ही कोणत्याही कंपनीचा प्रचार आणि प्रसार करत नाही. शेतकऱ्यांसाठीच आम्ही जे काही माहितीचे व्हिडिओ असतील तेच आम्ही शूट करत आहोत. बघू शकता तुम्ही, आपण दोन्ही पंपाचं पाणी या ठिकाणी सलग येत आहे. कुठल्या पंपाचं पाणी तुम्हाला जास्त वाटतं, कुठल्या पंपाचं पाणी योग्य वाटतं, दोन्ही पंपाच्या सेम या ठिकाणी डिलिव्हरी दिलेल्या आहेत.
जे आहे ते रोटोसोलची सुद्धा ही त्रेसष्ट एम एम डिलिव्हरी आहे, म्हणजे दोन इंची पाईप आहे. आणि जी केचा सॉरी शक्तीचा सुद्धा जो आहे तो त्रेसष्ट एम एम दोन इंची डिलिव्हरी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही पंप जे आहेत ते पाणी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पाणी मारत आहेत. एकंदरीत तुम्हाला कुठल्या पंपाविषयी कोणत्या पंपाचं पाणी तुम्हाला जास्त मा वाटतं आणि कोणता पंप तुम्हाला योग्य वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आणि महायोजना दूतवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा. आणि पुन्हा एकदा सांगतो की कमेंटमध्ये तुम्हाला या दोन्हीपैकी कोणता पंप योग्य वाटतो तो कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.